लुकमध्ये तर एकदम चांगली आहे ही गाडी.
ब्रेक पण नाही मारत आहे, काहीच नाही, इवन काहीच नाही करत आहे मी. गाडी स्वतःहून स्लो झाली आहे. आता आपली गाडी टू थर्टी नाईन किलोमीटर्स चालली आहे. थोडे सुद्धा एक साईडला ओढल्या जात नाही किंवा काही नाही, एकदम परफेक्टली. बघा, मी काहीच करत नाही आहे. स्क्रीनवर सुद्धा बरोबर दिसतंय सगळ्या गोष्टी. ओपन करू शकतो बरं का. बघा.
नमस्कार मित्रांनो, ही आहे आपली Hyundaiची Alcazar, जी की आहे ऑटोमॅटिक ट्रान्समिशन. आपण आता आहोत समृद्धी महामार्गावर. संभाजीनगर पासून आपण अराउंड फोर हंड्रेड किलोमीटरचा ड्राईव्ह करणार आहोत Alcazarला घेऊन. ही गाडी या हायवेवर कशी परफॉर्म करते आणि प्लस हिचा मायलेज काय भेटतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा एक ऑनेस्ट रिव्ह्यू राहील. जे काही मला जाणवेल गाडीविषयी ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा असा आपल्याला लुक भेटतो Hyundai Alcazarचा. लुकमध्ये तर एकदम चांगली आहे ही गाडी, बट हिची ड्रायव्हिंग कशी आहे या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. Hyundai विषयी कंप्लेंट असते की यांच्या कार्स मायलेज कमी देतात, तर आपण बघूया हिचा रिअल लाईफ मायलेज कसा आहे आणि कशी परफॉर्म करते. समृद्धीवर ऑटो अलाउड नाही तरी ऑटो पहिल्यांदा बघितलं मी. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू. समृद्धीवर आपण आहोत आता, बघूयात कशी परफॉर्म करते आपली Alcazar. हिचा रिअर लुक पण तुम्हाला एकदा दाखवतो मी. असा लुक भेटतो, एकदम मस्त कार आहे. ऍक्च्युली ही आहे सेवन सीटर, बट आपण हिला नेहमी फाय सीटर म्हणूनच यूज करतो.
मित्रांनो, आपण आता समृद्धी हायवेवर आहे. गाडीला अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोलवर लावलेला आहे. हे बघा, आता समोर जर ट्रक आला ना, मी काहीच नाही केलं आहे. बघा, मी ब्रेक पण नाही मारत आहे, काहीच नाही, इवन काहीच नाही करत आहे मी. गाडी स्वतःहून स्लो झाली आहे, समोरच्या ट्रकची स्पीड स्लो आहे म्हणून. आणि इवन ही पूर्णपणे स्वतःहून ड्राईव्ह होते. इथून मेन्यूमधून टायर प्रेशर सुद्धा दाखवतं. त्यानंतर हे ADAS, जे सरळ लेनमध्ये आपल्या पुढे काही गाडी वगैरे आली किंवा काही आलं तर हे त्याचं दाखवतं इथे. परत आपण मेन्यू दाबलं तर मग परत ट्रिप मीटरवर आलं. आणि इकडे आहे याचा मॅप. मॅपसुद्धा एकदम परफेक्ट काम करतोय. आता आपल्याला किती वेळ लागेल पोचायला, किती किलोमीटर्स आहे इन डिटेल आपल्याला दाखवतं. आणि इवन आता मी व्हेंटिलेटेड सीट ऑन केलेलं आहे, मस्त थंड वाटतंय. आणि जर आपल्याला ड्राईव्ह करताना जर आपल्याला कॅमेरा पाहिजे असेल तर आपण याचं जे कॅमेरा फीचर आहे ते सुद्धा चालू करू शकतो. हे बघा, इथे जस्ट याच्यावर बटन प्रेस केलं की बघा कॅमेरा चालू राहतो ड्राईव्ह करताना. म्हणजे मागून काही येत आहे ते आपल्याला इथे स्क्रीनवर दिसत राहतं. प्लस आपल्याला हा थ्री सिक्स्टी व्ह्यू पण दिसत राहतो गाडीचा. आणि याला जर आपल्याला चेंज करायचं असेल की आपल्याला हा थ्री सिक्स्टी व्ह्यू नाही पाहिजे, हाच पूर्ण मोठी स्क्रीनवर पाहिजे हा कॅमेरा, तरी आपण करू शकतो. जस्ट इथे कॅमेरामध्ये जायचंय आणि हे बटन प्रेस करायचंय. हे बघा, आता पूर्ण कॅमेरा दाखवत आहे.
बघा, म्हणजे इकडे आणि इकडे दोन्हीकडे आपलं लक्ष राहतं. ऑब्व्हियसली हा मिरर असतोच, बट आपल्याला मोठ्या स्क्रीनवर कंटिन्यू डिस्प्ले चालू पाहिजे तर आपण इथे चालू ठेवू शकतो. आता याला आपण बंद करू, सध्या आपल्याला गरज नाही याची. बाकी याच्यामध्ये जर आपण बघितलं स्क्रीनमध्ये तर भरपूर फीचर्स आहेत. ही कनेक्टेड कार आहे, इकडे ए सी कंट्रोल्स दिलेले आहेत. इवन याच्यामध्ये ना ड्राईव्ह मोड आहेत. आता आपण समृद्धीला जे चाललो आहे ना आपण, तर हिला आपण आता कम्फर्टमध्ये चालवतोय. आता इथून आपण जर चेंज केलं ना, याच्यामध्ये पण दोन मोड्स आहेत. ती, अं, दोन मोड्स ॲक्च्युली कसे, एक ड्राईव्हचा आणि एक ट्रॅक्शनचा आहे. ड्राईव्हमध्ये जर आपण गेलं ना, जस्ट आपण असं चेंज करू, ते बघा इकडे स्पोर्ट मोड लागला, हा स्पोर्ट मोड आहे. त्यानंतर हा इको मोड आहे, हा कम्फर्ट मोड आहे. आता जेव्हा आपण ट्रॅक्शनवर बटन प्रेस केलं ना, तर ट्रॅक्शनवर बटन प्रेस केल्यानंतर याच्यामध्ये स्नो, मड आणि सँड हे तीन मोड्स दिलेले आहेत. परत आपण ड्राईव्हमध्ये आलो, नॉर्मलमध्ये चालवतोय. ॲक्च्युली हिला माझ्या हिशोबाने तरी नॉर्मल जो कम्फर्ट मोड आहे त्याच्यामध्ये चालवलं पाहिजे. स्पोर्ट मोडची आपल्याला गरज नाही. आपल्याला इकोमध्ये पण गाडी ॲक्च्युली आपल्याला वाटतं मायलेज वाढेल, बट इकोमध्ये काय होतं, आपण इंजिनचा लाईक दम घोटतो आपण इंजिनचा, त्यामुळे इको मोडमध्ये सुद्धा आवश्यकता नाही आहे. नॉर्मली जशी गाडी चालते नॉर्मल मोडलाच चालवली पाहिजे. बाकी ओव्हरऑल गाडी बेस्ट आहे. मी अजून आपल्याला पूर्ण रिव्ह्यू शेअर करेलच पुढे, हायवेला ही कशी परफॉर्म करते कशी नाही. जर्क्स तर काय जाणवत नाही आहे जसे आपल्या थारमध्ये जाणवतात, हायवेवर गाडी हालते, because तिचं एक बॉक्सी डिझाईन आहे, हिचं एरोडायनॅमिक आहे ही, त्यामुळे हिला तसं काही अडचण नाही. बंपर्सवर आपल्या बोनेटवर सुद्धा बघा हे कट्स दिलेले आहेत असे, प्रॉपर एअरफ्लो होतो. फक्त साऊंड इन्सुलेशन त्या लेवलचं नाही आहे ऑब्व्हियसली, ते जे की एक लक्झरी कार्समध्ये असतं तेवढं तर आपल्याला भेटणार पण नाही याच्यामध्ये. बाहेरचा नॉ नॉईज आहे, टायर नॉईज आहे. बाकी आता पुढे आपण बघूयात ट्रिप एंडिंगला आपल्याला काही थकवा वगैरे जाणवतो का. सध्या तरी काही नाही, सीट्स कम्फर्टेबल आहेत, व्हेंटिलेटेड आहेत. बघूयात आपण. आता आपण नियरली एकशे एकवीस किलोमीटर आलेलो आहोत. आता आपण रिफ्युलिंगसाठी थांबलो थांबणार आहोत. इथे इंडियन ऑइलचा स्वागत पेट्रोल पंप आहे समृद्धीला, आपण तिथे थांबणार आहोत. हा पंप ॲक्च्युली मोठा आहे, इथे रेस्टॉरंट वगैरे पण आहे, तर थोडा ब्रेकफास्ट वगैरे पण करू जर चांगलं वाटलं तर. हे ट्रकच्या पार्किंगमुळे ना खूप जागा जाते.
हे बघा, हा पंप आहे. तर आपल्याला इथे डिझेल भरायचं आहे आपल्या अल्कझारमध्ये. कुठे लावायची गाडी? Hyundai Alcazarमध्ये जे अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले आहे हे वायरलेस नाही आहेत बरं का मित्रांनो, हे वायर्ड आहे. हे बघा, इथे यू एस बी पोर्ट दिलेला आहे. ॲक्च्युली यांनी आता एवढी फ्युचरिस्टिक गाडी बनवली आहे, सर्व फीचर्स दिलेले आहे कारमध्ये, ADAS सुद्धा जबरदस्त आहे. फक्त ह्या एक फीचरमध्ये ही कार लॅक करते, जे की आहे wireless Android Auto and wireless Apple CarPlay. आजकाल आफ्टर मार्केट भरपूर डिव्हायसेस भेटतात ज्याच्याने आपण wirelessly Android Auto and Apple CarPlay connect करू शकतो, बट ते पण तेवढे स्मूथ चालत नाही. सो it's better आपण वायर्डच यूज करतो. आणि बाकी जर बघितलं तर स्क्रीन एकदम एकदम सॉफ्ट आहे बघा, काही अडचण येत नाही, एकदम स्मूथ चालते. याच्यामध्ये आपलं WhatsApp, Google map, Amazon, even सगळं सगळं दिसतं, सगळे ॲप्स आहेत तिथे. आपण अजून पण ट्रॅव्हल करतोय. आता आपली गाडी टू थर्टी नाईन किलोमीटर्स चालली आहे. इथे बघू शकता आपण एटीन पॉईंट थ्रीची मायलेज गाडीने दिलेला आहे आत्तापर्यंत. आणि हे लास्ट रिसेट आहे, म्हणजे जेव्हा आपण घरापासून निघलो होतो सिटीपासून तेव्हाचं. आणि मध्यंतरी आपण आता समृद्धीवर थांबलो होतो जिथे आपण रिफ्युलिंग केली. तर हे बघा, आता आपण बघू रिफ्युलिंग जेव्हा केली आपण, आता ही करंट ट्रिप जी आहे ना, ही तेव्हा आपण जेव्हा निघतो ना तिथून रिसेट होऊन ऑटोमॅटिक चालू होते. तर त्याला आता आपण एकशे अठरा किलोमीटर आलो आहे एक तास सोळा मिनिटात. तेव्हापासून आता गाडीने वीसची मायलेज दिलेली आहे. आणि हे रिफ्युलिंगचं आहे ते सेमच असणार आहे, कारण की तेव्हाच गाडी थांबली होती रिफ्युलिंगच्या वेळेस पेट्रोल पंपावर समृद्धीच्या. आणि तेव्हापासून एकशे अठरा किलोमीटर एक तास अठरा मिनिटात आपण आलो आहे. म्हणजे साधारणतः ताशी हंड्रेडच्या स्पीडने आपण नॉर्मली क्रूज करतोय. आणि जास्त पळत पण नाही आहे, एकदम हार्ड पंजा नाही, नॉर्मली गाडी चालू आहे. तर वीसची ॲव्हरेज गाडी देते आहे. ADAS वगैरे चालू आहे सर्व, ऑटोमॅटिक ब्रेकिंग. त्यानंतर म्हणजे समोर जर का समजा समोरची गाडी आहे त्यांनी जर स्पीड स्लो केली तर ऑटोमॅटिक आपली स्पीड पण स्लो होते. लेनसुद्धा एकदम गाडी बिलकुल मिस आउट करत नाही. इतर कंपनीसारखं थोडंसं एकदम लेनच्या एजवर जाऊन मग परत वापस येणं असं हुंडाईचं ADAS नाही आहे. तर चालवताना गाडी असं काही थकवा वगैरे काही जाणवत नाही आहे, एकदम रिलॅक्स गाडी चालू आहे, काही अडचण वाटत नाही. आणि प्लस रोडसुद्धा गाडी सोडत नाही, एकदम रोड धरून चालते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिच्या सीटसुद्धा खूप कम्फर्टेबल आहे. याच्यामध्ये ट्वेल्व वे ॲडजस्टेबल सीट्स आहे. आता आपण मी बघा इकडे माझी सीटची सेटिंग चेंज करतो. हे बघा इकडे दिसतं थाई सपोर्ट वर खाली, त्यानंतर सीटचं बॅक साईड. आणि प्लस म्हणजे याच्यामध्ये ट्वेल्व वे ॲडजस्टेबल सीट आहेच, प्लस याच्यामध्ये सीट व्हेंटिलेशन सुद्धा आहे. त्यामुळे व्हेंटिलेटेड सीट असल्यामुळे एकदम चिल मध्ये ड्राईव्ह चालू आहे आपली, काही टेन्शन नाही आहे. एकदम मस्त सीट्स आहे हिच्या, कुशनिंग पण चांगलं आहे, बघू शकता आपण.
ड्राईव्ह करताना कसलाही प्रॉब्लेम नाही. मायलेज सुद्धा गाडीने चांगला दिलेला आहे. फक्त आता किती केलं तरी ही काय म्हणजे जसं आता आपली फॉर्च्युनर आहे, मर्सिडीज आहे, या खूप कॉस्टली गाड्या तर आहेच ऑब्व्हियसली, त्यामुळे थोडीशी त्यांची स्टेबिलिटी याच्यापेक्षा जास्त असते. हिच्यामध्ये थोडेसे बम्प्स जाणवतात नॉर्मली एकदम, म्हणजे मी सांगेल तुम्हाला टेन टू ट्वेंटी पर्सेंट जाणवतात, त्यापेक्षा जास्त नाही. बाकी गाडी एकदम रिलॅक्स चालते, मायलेज चांगला आहे. जर का समजा आपल्याला म्हणजे दिवसाला मी म्हणतो चारशे पाचशे किलोमीटर जरी जायचं असेल तर कसलीही अडचण या गाडीत कोणालाही जाणवणार नाही. जर आपण Hyundai Alcazarचा प्लॅन करत असाल घ्यायचा, किंवा इवन तुम्ही क्रेटा घेत असाल तर तुम्हाला माहितीच आहे क्रेटा ॲक्च्युली का बरं चालते, कारण की तिची ड्रायव्हिंग परफॉर्मन्स, त्यानंतर तिचा लुक, ती गाडी मार्केटमध्ये सेगमेंटमध्ये किंग आहे. आणि क्रेटाचीच मोठी बहीण आहे अल्कझार. अल्कझारचा काय आहे, फक्त ही सेवन सीटर आहे, आपण तसं वापरत नाही. लास्ट दोन सीट्स त्या नेहमी फोल्डेडच असतात, बट दिसायला ही मोठी आहे म्हणून आपण Alcazar घेतली होती. तर गाडी एकदम बेस्ट आहे. सिटीमध्ये ही आपल्याला कमी ॲव्हरेज देते, नियरली तेरा चौदा पंधरापर्यंत देते, बट हायवेला आपण बघू शकताय वीसपर्यंत मायलेज ही देत आहे हायवेला. एकदम मस्त गाडी आहे, बिंदास तुम्ही प्लॅन करू शकता. आणि याच्यामध्ये ॲक्च्युली हे टॉप एंड मॉडेल आहे सिग्नेचर. आणि फक्त एक गोष्ट आहे, ही डिझेलमध्ये आहे, ऑटोमॅटिक आहे, सिग्नेचर मॉडेल आहे, टॉप एंड आहे. फक्त याचा एक मायनस पॉईंट आहे, हिला सनरूफ येत नाही बघा. याच्यामध्ये फक्त सनरूफ येत नाही because कंपनीने प्राइस तिची एक same petrol top end and diesel top end price same ठेवण्यासाठी त्यांनी याच्यामध्ये सनरूफ नाही दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे ही गाडी काय म्हणता येईल सनरूफचं फीचर मिस आउट करते, बट तसं आपल्याला गरज नाही सनरूफची, कोणच वापरतं ते. असंही कॅबिन खूप एअरी फील होत आहे, त्यामुळे आपण डिझेलचाच विचार केला. आणि तुम्ही बघू शकता आपण डिझेल घेतल्यामुळे हिचा मायलेज किती चांगला भेटतोय आपल्याला. एकदम जबरदस्त गाडी आहे, लॉंग टूरला घेऊन जा, सिटीमध्ये वापरा, कुठेही वापरा, काही अडचण नाही. टॉर्क सुद्धा चांगला आहे. फक्त एक गोष्ट आहे, पिकअपमध्ये थोडीशी ही गाडी म्हणजे एक थोडंसं लाईक आता मला काय सर्व सवय, समजा आपण थार चालवतो, फॉर्च्युनर चालवतो, मर्सिडीज चालवतो, तर ते एकदम सडन पिकअप घेतात ना, तसं एकदम पिकअप नाही घेत, थोडासा लॅक करते पिकअपमध्ये, बट बाकी ओव्हरऑल गाडी एकदम बढिया आहे, काहीच अडचण नाही. अजून आपल्याला आपली ट्रिप पण पुढे चालू आहे, आता थोडा इंटरनल रोड पण जायचा आहे आपल्याला, एक शंभर दीडशे किलोमीटर. त्या रोडवर सुद्धा मी तुम्हाला सांगतो कशी ही गाडी परफॉर्म करते. आतापर्यंत आपण जवळपास अडीचशे तीनशे किलोमीटर आलेलो आहे समृद्धीवरून, म्हणजे घरापासून पकडलं तर तीनशे झालं आहे आतापर्यंत. आणि ऑन समृद्धी आपण अडीचशे किलोमीटर चाललेलो आहोत. आणि अडीचशे किलोमीटर चालल्यानंतर आपल्या गाडीने वीसचा मायलेज दिलेला आहे आपल्याला. आपण बघू शकता हे नॉर्मली बघा हायवेवर उडतात, हे लागतातच थोडेफार मॉस्किटोज वगैरे. बाकी एकदम बढिया आपली सोलो ट्रिप चालू आहे, छान वाटतं एकदम.
हे आहे समृद्धी महामार्गाचा टोलनाका. इथून आपण एक्झिट घेऊन आता आपण पुढे जाणार आहोत. पुढचा रस्ता जवळपास एक माझ्या हिशोबाने शंभर किलोमीटर हा सिंगल रोड आहे, त्याचासुद्धा मी आपल्याला रिव्ह्यू शेअर करेलच. आणि हिचा ADAS आहे ना, खूप जबरदस्त काम करतं बघा, एकदम परफेक्ट. आता हा एवढा राऊंड आहे हा टर्न, तरीसुद्धा म्हणजे लिटरली गाडीला थोडेसुद्धा एक साईडला ओढल्या जात नाही किंवा काही नाही, एकदम परफेक्टली. बघा मी काहीच करत नाही आहे, इव्हन पूर्ण स्वतः ड्राईव्ह होती आहे. बघा स्वतःहून सरळ झाली पूर्ण. म्हणजे हा समृद्धीचा किती राऊंड टर्न असतो तो सुद्धा एकदम बरोबर घेतला आहे गाडीने. जबरदस्त ADAS आहे यार हिचं, खरंच आपल्याला तर एक नंबर आवडला आहे. Hyundai खूप इम्प्रूव्ह झालं आहे, म्हणजे आपले जे इंडियन ब्रँड्स आहेत ते सुद्धा आता खूप प्रगती करताच आहे. ऑब्व्हियसली आपल्याला अभिमान आहे त्याचा, जसं टाटा आहे, महिंद्रा आहे, आपल्याला अभिमानच आहे. बट Hyundai सुद्धा आता खूप जास्त प्रमाणात इम्प्रूव्ह झालं आहे. मस्त काम करतं यांचं ADAS, एक नंबर. आणि अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल जे आहे ते सुद्धा एकदम प्रॉपर आहे. ऑटो इमर्जन्सी ब्रेकिंग असू दे किंवा क्रूज कंट्रोल असू दे, मस्त काम करतं एकदम. आणि ए सीसुद्धा चांगला आहे बरं का गाडीचा, लगेच एकदम लगेच चिल करतो गाडी. आता आपण थांबलो होतो ना, लगेच निघलो, एकदम लगेच कूलिंग. म्हणजे असं वाटत नाही आपल्याला की आपण एवढ्या उन्हातून येऊन बसलो, इमिजिएटली गाडी चिल डाऊन. आपला हा ड्राईव्ह रिव्ह्यू शेअर करताना एक मेन तुम्हाला दाखवायचा राहिलं, हिचा हॉर्नसुद्धा खूप पॉवरफुल आहे बरं का मित्रांनो. मध्ये हा आवाज तुम्हाला कमी वाटत असेल त्यामुळे मी बाहेरून ऐकवतो, आता तुम्ही बाहेरून ऐका हा आवाज. ह्याच्या ड्राईव्ह रिव्ह्यूमध्ये तुम्हाला आणखी एक गोष्ट शेअर करायची होती. जसं की बाकी डिझेल कार्समध्ये आता बी एस सिक्स नॉर्म्समुळे रिजनरेशन वगैरे होतं किंवा सिम्बॉल येतं रिजनरेशन स्टार्टेड किंवा वॉर्निंग, तसं अल्कझारमध्ये कधीच म्हणजे आतापर्यंत मी आता जवळपास साडेतीनशे किलोमीटर आलो ना, तर एकदा पण तसं काही वॉर्निंग आली नाही रिजनरेशनची. म्हणजे याचं ॲडब्लूसुद्धा एकदम स्मूथली काम करतं, एकदाही असं काही रिजनरेशनची वॉर्निंग नाही किंवा काही नाही, डी पी एफ चोकअप वगैरे असले काही इश्यू डिझेल अल्कझारमध्ये तुम्हाला येणार नाही, एवढी गॅरंटी आहे. आता हे बघा, हे गावातले रस्ते आहेत, इथून सुद्धा एकदम परफेक्ट चालू आहे गाडी, कसलाही अडचण नाही. थोडासा मध्ये खराब पॅच पण आला, पण इथे सस्पेन्शन एकदम सॉफ्ट पण नाही आणि एकदम स्टिफ पण नाही आहे, बरोबर ॲडजस्ट आहे. एवढे काय पॉटहोल्स किंवा बम्प्स असे जाणवत नाही.
आणि याचा एडासला आहे ना, जस्ट अशी एक नॉर्मल मार्किंग जरी असली ना तरी काही अडचण येत नाही अशी, because एकदम चांगलं काम करतं हे ADAS. जवळपास एक सत्तर ऐंशी लाखाच्या गाडीत किंवा एक करोडच्या गाडीत भेटते ना, ती सर्व मजा तुम्हाला Hyundai Alcazarमध्ये भेटते. त्या लेवलचा ADAS आहे, प्रॉपर एक बोसचा साऊंड सिस्टम आहे आणि ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स पण एकदम बढिया आहे. गाडीमध्ये बिलकुल तुम्हाला थकवा जाणवत नाही. फक्त थोडासा पिकअपमध्ये लॅग आहे, कारण की इंजिन हे थोडंसं अंडर पॉवर्ड जाणवतं आपल्याला. बाकी ओव्हरऑल जर बघितलं, तुम्हाला खूप जास्त गाडी पळवायची नाही आहे, नॉर्मली क्रूज करायची, तर एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. तुम्ही हिला सिटीमध्ये चालवा, हायवेला चालवा, गावातल्या रस्त्यांवर चालवा, कितीही लॉंग टूर तुम्ही ट्रॅव्हल जर करायचा विचार केला Alcazarमध्ये तर तुम्हाला थकवा वगैरे जाणवणार नाही. ओव्हरऑल ही कार एक गुड पॅकेज आहे. आणि जर आपण बघितलं ना तर हिचं प्राईस टॅग ही येते सव्वीस ते सत्तावीस लाखाच्या प्राईस टॅगमध्ये, टॉप एंड मॉडेल हिचं. आता ही जसे की ही आहे ऑटोमॅटिक डिझेलमध्ये, नियरली सव्वीस सत्तावीसपर्यंत ही गाडी जाते. एकदम बेस्ट ऑप्शन आहे ही कार. त्यामुळे जर आपण विचार करत असाल Hyundai Alcazarचा तर खरंच एक गुड ऑप्शन आहे. हिचा कॅमेरा पण आपण बघू शकता, किती मस्त कॅमेरा आहे, थ्री सिक्स्टी कॅमेरा प्लस याच्यामध्ये पार्किंग सेन्सर्स आहेत, समोर चार मागे चार, प्लस साईडला सुद्धा. एकदम मस्त पॅकेज आहे ही गाडी. म्हणजे आता बघू शकता खूप टाईट पार्किंग स्पेस जरी असली ना तरी ही कार एकदम बरोबर निघते कुठून पण. हे बघा आता हे किती कमी स्पेस आहे इथे, आणि इथे आपल्याला स्क्रीनवर सुद्धा बरोबर दिसतंय सगळ्या गोष्टी. गावातले रस्ते आहेत, हे गाव आहे मूर्तिजापूर बघा. आणि याला आपण मूव्ह पण करू शकतो बरं का. हे बघा, तुम्हाला ज्या अँगलनी बघायची गाडी त्या अँगलनी तुम्ही बघा. आणि जर का समजा गाडीची स्पीड नियरली अबाउट ट्वेंटी गेली ना तर ते फीचर बंद होऊन जातं. मग परत जर तुम्हाला कॅमेरा ऑन पाहिजे अबाउट ट्वेंटी किंवा ट्वेंटी फाईव्ह स्पीड, then आपल्याला हे कॅमेराचं बटन प्रेस केलं की बघा मग असा रिअर व्ह्यू कॅमेरा, प्लस याच्यामध्ये तुम्हाला रिअर व्ह्यू सोबतच, आता मी हायवेला होतो म्हणून फक्त रिअर व्ह्यू ठेवला, पण प्लस याच्यासोबत तुम्ही थ्री सिक्स्टी कॅमेरासुद्धा ऑन ठेवू शकता. हे जस्ट इथून असं गेलं, जसं मी मागे दाखवलं ते बघा, आता थ्री सिक्स्टी पण आहे आणि रिअर व्ह्यू पण आहे. So overall my final verdict हेच आहे की ही गाडी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही कितीही लॉंग टूरला जा किंवा सिटीमध्ये ड्राईव्ह करा, बेस्ट ऑप्शन आहे. आणि जो हिचा प्राईस ब्रॅकेट आहे ना त्याला ही कम्प्लिटली जस्टिफाय करते. आता याचे लोअर जे व्हेरियंट्स आहेत, जसं कॉर्पोरेट एडिशन आहे किंवा सिग्नेचरचे टॉप एंड येतं, त्याच्या खालचे जे एडिशन आहेत ना ते अजून आपण ड्राईव्ह नाही केले. मॅन्युअलमध्ये पण मी ड्राईव्ह नाही केलं.
बट ऑटोमॅटिकमध्ये परफेक्ट आहे. सो जर विचार करत असाल तर नक्की कन्सिडर करा ही कार. याच्या सेगमेंटमध्ये तुम्हाला कॅरेन्स पण भेटते, बट कॅरेन्स हिच्या एवढा लक्झरी आणि हिच्या एवढं कम्फर्ट तिच्यात नाही जाणवणार तुम्हाला. आणि सेकंडली, आजकाल कॅरेन्स आहे ना भरपूर मोठ्या प्रमाणात ॲज अ टॅक्सी पण यूज होते. तिचं प्राईस ब्रॅकेट हिच्यापेक्षा कमी आहे अल्कझारपेक्षा, सो त्यामुळे ती नाही. Secondly, X U V seven double O आहे. X U V seven double ओमध्ये पण तुम्हाला एक चांगलं कम्फर्ट भेटतं. ती पण एक सेवन सीटर आहे. फक्त ही गोष्ट आहे एक्स यू व्हीची की ती हिच्या सेगमेंटमध्ये आहे, हिच्या कॉम्पिटिशनमध्ये आहे, बट ती साईजला थोडी मोठी आहे आणि ही साईजला कमी आहे, because ही एक कोरियन ब्रँड आहे जसं की आपल्याला माहिती आहे आणि महिंद्रा आपला इंडियन ब्रँड आहे. तर इंडियामध्ये जी मेंटॅलिटी की गाडी दिसायला मोठी पाहिजे, तर तशी एक्स यू व्ही आहे, साईजला थोडीशी मोठी आहे हिच्यापेक्षा. बट जर बघितलं आपण फीचर्स, कम्फर्ट, तर महिंद्रापेक्षा हुंडाईचे खूप खूप फार बेटर आहेत एकदम. म्हणजे आपण जर कम्पेअर करायला गेलं ना तर हिचा ADAS तुम्हाला क्लिअरली मी हे गॅरंटी देऊ शकतो. म्हणजे कोणी पण जर वाटत असेल कोणाला, तुम्ही कमेंट करा, पाहिजे तर आपण लावूयात दोन्ही व्हिडिओ सोबत लावा एडासचे आणि चेक करा. हिचा ADAS एकदम जबरदस्त काम करणार, बेटर दॅन महिंद्रा. बाकी पण फीचर्स एकदम मस्त आहे. सो हा व्हिडिओ आपण आता इथेच संपवूया. सर्वांना धन्यवाद आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला जर हा ड्राईव्ह रिव्ह्यू आवडला असेल तर मला खाली कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि अजून आपल्याला कोणत्या गाडीचे ड्राईव्ह रिव्ह्यू बघायला आवडेल किंवा ओनरशिप रिव्ह्यू, त्यानंतर वॉक अराउंड काय आवडेल तुम्हाला बघायला, हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Keep supporting. आपल्या मराठी भावाला नक्की सपोर्ट करायचा आहे मित्रांनो. धन्यवाद, thank you.